शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त गाव राजापूर येथील पूरग्रस्तांना एक हात मदतीचा दिला. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात आणि राजापूर या ग्रामीण गावांमध्ये पुरामुळे खूपच लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून संस्था ओम श्री चैतन्य ज्ञानलीला चॅरिटेबल ट्रस्ट वसई तसेच उमेळामान वसई येथील भुलेश पाटील यांची क्रिकेट टीम व श्री गौरंगाज फाउंडेशन Pankaj शर्मा, तर डोंबिवली येथील रुपेश शिंदे पोलीस ग्रुप यांच्या सहकार्याने डॉक्टर शशिकांत बामणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मदत गरजवंतांपर्यंत पोहोचवण्यात आली. सध्या अनेक गावांमध्ये अजूनही अनेक कुटुंब स्थिर नाही आहेत, तर अनेक व्यवसायही ठप्प पडलेले आहेत. तर एकीकडे लाईटचाही प्रश्न खूप मोठा गंभीर आहे, परंतु सरकारनेही याकडे मदत म्हणून 5,000 रुपये दिली तर आहे, तर आरोग्यविषयकही मोठ्या प्रमाणात मदत करण्यास सुरुवात केली आहे. फक्त आता लोकांना प्रश्न आहे तो म्हणजे रोजगार निर्माण करणे व त्या त्या गावांतील लोकांचे आरोग्य व्यवस्थित ठेवणे, असे शासनाचे कामसुद्धा खूप छान पद्धतीने चालू आहे. तर अजूनही ग्रामीण भागात लोकांना मदतीचा हात हवा आहे. यासाठी आपणही सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्यक्षात जाऊन मदत करावी, असे आवाहन डॉक्टर बामणे यांनी केले आहे.
बोला, तुमचं नाव?
शोभा अण्णाप्पा लट्टे.
बरं, राहणार गाव?
राजापूर.
बरोबर. काय परिस्थितीशी सामना केला तुम्ही पूर आल्यानंतर?
पूर आल्यानंतर काय, पूर एकदम वाढली.
ओके.
आणि इकडं तिकडं जायला वाट नाही.
बर.
पाण्यात गाव हे झालं.
ओके, खूप त्रास झाला का?
त्रास झालं आमचं, 10 दिवस त्रास झालं.
ओके, तुमचं पाणी किती होतं घरामध्ये?
घरामध्ये 5 फूट पाणी होती.
हो काय?
हां.
बरं, मग तुम्हाला मदत मिळाली का त्याच्यानंतर? प्यायला पाणी, जेवायला मिळालं का?
मदत नव्हती.
नव्हती. ओके.
पाणी उतरल्यावर मदत मिळाली.
बर, त्याच्यानंतर मग पाणी किती वाढत गेलं का?
हा, वाढत गेली. भात आमटी खाऊन दिवस काढलं.
ओके. तेच करून बरं बरं, मग त्यावेळी भात आमटी पण कोणी दिली तुम्हाला? दिली का कोणी?
संघटना.
हां, तुमच्या इकडची संघटना आहे, त्या संघटनेनं दिली.
हां.
ओके ओके, बरं, ठीक आहे. आता आता परिस्थिती काय आहे तुमची? आता तुमच्याकडे काय शासनाने पैसे दिलेत का?
शासनाने 5,000 दिल्यात आता.
बरं, मग ते खरेदी करायसाठी ते सामान घ्यायला दुकानं वगैरे उघडे आहेत का गावात?
नाही नाही, सगळं बंद आहे.
सगळं बंद आहे.
हां.
ओके, सिटीमधून जातं. म्हणजे तुम्हाला आता आवश्यकता आहे ते घरचे जे तुम्हाला जे जेवणासाठी लागणार आहे, खाण्यासाठी लागणार आहे, त्या सगळ्या वस्तूंची तुम्हाला आवश्यकता आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, बरोबर?
हां.
कारण तुमचं गाव लांब असल्यामुळे ते इथेपर्यंत पोहोचलं जात नाही. परंतु आता तुम्हाला काय वाटतं की कोणत्या गोष्टीची अत्यंत आवश्यकता आहे?
आवश्यकता आणि ते सध्या कंडिशन.
वैरणची, मसरांची.
ओके.
हं.
हां.
हं.
बरं.
दवाखाना.
ओके.
औषध पाणी.
बरं, धान्य.
धन्य.
ओके, ठीक आहे. खूप छान तुम्ही आमची मुलाखत दिलीत आणि आम्ही तुमच्या विनंतीवरून तुमच्या गावामध्ये आमच्या तीन संस्था ज्या आहेत, ओके, त्या वसईवरून तीन संस्था आलेल्या आहेत, जे भुरीश पाटील आहेत, pankaj Sharma साहेब आहेत, डॉक्टर शशिकांत बामणे आहेत. आमच्या तिघांच्या ज्या संस्था ज्या सामाजिक कार्यात काम करतायत त्या संस्थाने मिळून, त्या टीमने मिळून आम्ही काहीतरी छोटीशी मदत तुमच्यासाठी आम्ही इथे आणलेली आहे आणि ती तुम्ही प्रामाणिकपणे स्वीकाराल, ओके, अशी माझी नम्र विनंती आहे. आणि